नमस्कार, मी शारदा सगट, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक फार्मर आयडी दिला जाणार आहे, म्हणजेच एक शेतकरी ओळख प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याचा जो डेटा आहे किंवा सातबाऱ्याचा उतारा आहे तो तुमच्या आधारला लिंक करून घेतला जाणार आहे. एक युनिक असा तुम्हाला एक फार्मर आयडी दिला जाणार आहे, ज्याच्यामुळे केंद्र सरकारची किंवा राज्य सरकारची कोणतीही योजना इथून पुढे अंमलबजावणी करणार असेल तर त्या फार्मर आयडीची तुम्हाला आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा फार्मर आयडी तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन नक्की बनवून घ्या, तरच तुम्हाला इथून पुढे सरकारी योजनेचा लाभ घेता येईल. तर या ॲग्रीस्टॅक योजनेविषयीची किंवा फार्मर आयडीची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेऊयात. ॲग्रीस्टॅक ही एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी दिला जाणार आहे. या ओळखपत्राचा वापर पीएम किसान योजनेसह इतर शेतीविषयक योजनांच्या लाभासाठी केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल प्रोफाईल दिले जाते, म्हणजे प्रत्येकाकडे आधार कार्ड ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याकडे आता एक डिजिटल प्रोफाईल असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनीचे अधिकार अभिलेख आणि मोबाईल क्रमांक जोडले जातात. म्हणजे तुमच्या नावावरचा जो सातबारा असेल तो आणि तुमचा आधार क्रमांक हा या फार्मर आयडीला जोडला जाणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे युनिक फार्मर आयडी तयार केले जाते. ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यामुळे तुम्ही जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज करून तुमचा फार्मर आयडी मिळवू शकता. फार्मर आयडीसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते बघूयात. केंद्र व राज्य सरकारकडून शेतीविषयक योजना चालवल्या जातात. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. हे ओळखपत्र काढण्यासाठी आधार कार्ड, सातबारा उतारा गट क्रमांक, नमुना 8 अ खाते उतारा क्रमांक आणि मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टी घेऊन तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचा आजच फार्मर आयडी नक्की काढून घ्या. कोणत्या योजनांच्या लाभांसाठी फार्मर आयडी आवश्यक आहे ते सुद्धा बघूयात. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकीकरण योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठीच्या या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढलं नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढणं आवश्यक आहे.
पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी देखील फार्मर आयडीची आवश्यकता असणार आहे. शेतकऱ्यांना जर पीएम किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची रक्कम मिळवायची असेल तर फार्मर आयडी मिळवावाच लागणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये 6,000 रुपयांची रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये दिली जाते. त्यामुळे आगामी 19व्या हप्त्याची रक्कम मिळवायची असल्यास शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळवणं अत्यंत आवश्यक असणार आहे.